तुम्हाला पण अशी आईस्क्रीम खायची? तर आज आपण बनवणार आहोत मॅंगो आईस्क्रीम. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कशी क प्रक्रिया आहे, थोडा टाईम लागतो पण एकदम टेस्टी मॅंगो आईस्क्रीम तयार होते. तर मँगो आईस्क्रीमसाठी लागणारं आपल्याला साहित्य, तर अर्धा लिटर दूध, एक आंबा, ह्या मी नेसलेचे दूध पावडर आहे, दोन पॉकेट घेतले, दहा दहाला एक पॉकेट आहे, कस्टर्ड पावडर, दुधावरची साय, हे मँगो इसेन्स आहे, हे एक पस्तीस रुपयाला मिळतं, अर्धी वाटी साखर. हे सर्व मिश्रण आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. अर्धी वाटी साखर, एक मोठा चम्मच कस्टर्ड पावडर, दूध पावडर, हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे दुधामध्ये. हे पूर्ण आपण यामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस लावूया. हे आपल्याला रबडीसारखं घट्ट बनवून घ्यायचं आहे. याला पंधरा ते वीस मिनटं लागेल घट्ट होईपर्यंत. हे आपल्याला कंटिन्यू फिरवत राहायचं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला गाठी बनवू द्यायच्या नाही आहेत. एक उकळी येईपर्यंत गॅसमध्ये मध्ये थोडा फुल कमी फुल कमी करावा. अशा प्रकारे पहिले आंब्यावरची पूर्ण आपण साल काढून घेऊया.
अशा प्रकारे आपल्याला हे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. याला कंटिन्यू फिरवत राहायचं आहे, नाहीतर ते बुडाला खाली डाकतं. तर बघा, पंधरा मिनिटांमध्ये हे अशा प्रकारे एकदम घट्ट झालेलं आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करून हे एक आपल्याला हे असंच रूम टेम्परेचरवरती एक तास थंड करायचं आहे. हे फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. आपल्याला हे बाहेरच एक तास पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. तुम्ही फॅनखालीसुद्धा ठेवू शकता जर तुम्हाला लवकर ठेवायचं थंड व्हायचं असेल तर. तर रूम टेम्परेचरवरती आता हे आपल्याला एक ते दीड तास झालेला आहे. हे बघा, असं पूर्ण घट्ट झालेलं आहे, सेम रबडीसारखं, आणि याची टेस्ट पण रबडीसारखीच लागते. तर आता आपल्याला हे पूर्ण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी आंबा आणि जी आपण ही अर्धी वाटी साय घेतलेली होती ही साय, तुमच्याकडे जर साय नसली तर तुम्ही अमूलची क्रीमसुद्धा वापरू शकता. आणि हे इसेन्स आहे मँगो, तर ते ऑप्शनल आहे, असलं तर टाका, जर नसलं तर नाही टाकलं तरी चालेल. अगदी एक चार थेंब घालायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता आपण एका डब्यामध्ये घालून घेऊया. थोडं उरलेलं आहे, एक दुसऱ्या डब्यामध्ये घालते मी. तर आता याचं आपण झाकण लावून घेऊया आणि याला दोन तास सेमी आता हे मिश्रण आपल्याला सेमी सेट होण्यासाठी एक दोन तासासाठी डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे.
तर आता अशा प्रकारे हे दोन ते तीन तास सेमी सेट झालेलं आहे. हे अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला आता एक वेळा हे परत मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या दोन्ही भांड्यामधलं मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे परत आपल्याला एकदा ब्लेंड करायचं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि परत एक तीन ते चार तासापर्यंत परत आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. याला थोडा टाईम लागतो, पण आईस्क्रीम खूप टेस्टी होते. तर अशा प्रकारे हे परत आपल्याला चार ते पाच तासापर्यंत सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही पाच तासानंतर आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर चला आपण याला सर्व करूया. तर अशा प्रकारे आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे आणि आईस्क्रीम खूप स्मूथ, जसे आपण मार्केटमधून आणतो एकदम त्याच प्रकारे आईस्क्रीम झालेली आहे. जर आईस्क्रीमची रेसिपी आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.